राज्याचे उपमुख्यमंत्री महाबळेश्वर पर्यटन महोत्सवाच्या कार्यक्रमामध्ये मुख्यमंत्री devendra fadnavis आंनी उपस्थिती लावली आणि यावेळेला Eknath शिंदेंनी जोरदार फटकेबाजी केल्याचं बघायला मिळालं. मी दरेगावाला आलो की इकडचं तापमान कमी होतं आणि मुंबईमध्ये वाढतं असा टोला सुद्धा त्यांनी विरोधकांना लगावला. तसंच आपण या ठिकाणी बांबूची लागवड करतो, मात्र बांबू कुठे वापरायचा हे मुख्यमंत्र्यांना माहिती आहे असं मिश्किलपणे शिंदेंनी म्हटलं. शिंदे हे दरेगावी आल्यास वारंवार ते नाराज असल्याचा दावा विरोधकांकडून करण्यात येतो. त्याला Eknath शिंदेंनी या निमित्तानं प्रत्युत्तर दिलंय. या कार्यक्रमाला अजित पवारांनी मात्र पाठ फिरवल्याचं दिसून आलं.
मुख्यमंत्री महोदय, मी जेव्हा गावी येतो तेव्हा इकडचं टेम्परेचर खाली असतं आणि मुंबईचं टेम्परेचर वाढतं. आणि मग विरोधक काही लोक आपले हितचिंतक आणि वृत्तवाहिन्या हेडलाईन बनवतात. मी देखील त्याचा आनंद घेत असतो, कारण तुम्हालाही माहीत आहे का मी इकडे येतो. आज तुम्हाला पटलं असेल, इथे निसर्गरम्य सौंदर्य आहे. मी वेळ काढून इकडे गावी येत असतो आणि गावी आला आलो की मुख्यमंत्री महोदय दोन तीन हजार झाडं लावतो. हे माझं काम नित्याचं आहे. म्हणजे अगदी काजू आंब्यापासून, चिकूपासून, नारळापासून, सुपारीपासून, नारळ सुपारी पण आहे आणि बांबू पण आहेत. बांबू ऑक्सिजन जास्त देणारा आणि कार्बन डायऑक्साईड जास्त शोषणारा आहे. आणि मग आमच्या मुख्यमंत्री महोदयांना बरोबर माहिती आहे ते कुठं वापरत होते.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.